आव्हानाबरोबर तुमच्याकडे त्यांनी विद्यार्थ्यांसाठी पत्रकार काय असतं याचं सुद्धा त्यांनी कारणीमीमांसा केली आणि आपल्याला संधी पुढे भविष्यातील विद्यार्थ्यांना कशी आहे पत्रकार होण्याची आणि पत्रकारितेमध्ये या असं आव्हान पण त्यांनी आपल्यामध्ये केलेलं आहे.
सुरगाणा महाविद्यालयात राष्ट्रीय पत्रकार दिन उत्साहात साजरा. महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, सुरगाणा येथे राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर CG Dighavkar होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य PK Chavan, doctor CR Patil, उपप्राचार्य प्रा. VD Ahire, शैक्षणिक पर्यवेक्षक प्रा. SM Bhoye, प्रा. सुभाष कांबडी, डॉक्टर संतोष पवार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार रतन चौधरी, श्याम खैरनार, हिरामण चौधरी, दौलत चौधरी तसेच शिक्षक संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग पवार व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर CG Dighavkar यांनी आजच्या काळातील पत्रकारितेचे बदललेले स्वरूप या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. समाजातील तळागाळातील नागरिकांच्या समस्या मांडणे, विविध घटनांचा सखोल परामर्श घेऊन त्यांना वाचा फोडणे तसेच कृषी, शैक्षणिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील घडामोडी समाजासमोर मांडण्याचे महत्त्वाचे कार्य पत्रकार करीत असतात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता व वृत्तपत्र माध्यमांचे योगदान मोलाचे असल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमास VD Pagar, ND Patil, PD Patil, SG Patil, BJ Deore, LV Mahajan, DA Shewale, Shrimati NR Borse, RR Sonawane आदी शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.